मी गणेश रामचंद्र देशपांडे, प्राचार्य, रासन चंडक हायस्कूल व SCS junior college. 19 February हा शिवाजी महाराजांचा जन्मदिवस, शिवजयंतीचा दिवस आणि आपल्या प्रत्येकांच्या मनामनामध्ये घर केलेला हाच तो दिवस. शिवरायांच्याबद्दल बोलायचं असेल तर असं आपल्याला म्हणावं लागेल की शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावा साक्षेप भूमंडळी, म्हणजे यथायोग्य अशा प्रकारचे वर्णन शिवाजी महाराजांच्याबद्दल आपल्याला केलेले दिसते. शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी आपण महाराष्ट्रातली जर परिस्थिती बघितली तर अत्यंत विदारक अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होती. विषण्ण करणारं अशा प्रकारचं वातावरण होतं महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र हा परकीय सत्तेच्या आधिपत्याखाली दबलेला होता आणि या पार्श्वभूमीवर शिवाजी महाराजांनी जो स्वराज्याचा वसा घेतला आणि तो निभावला आणि ते वृद्धिंगत केलं, तर ही जी गोष्ट आहे तर ती अतिशय उठावदार अशा प्रकारची गोष्ट आपल्याला सांगता येईल. शिवाजी महाराजांच्याबद्दल बोलण्यासारखे अनेक विषय आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या आरमाराबद्दल बोलता येईल, शिवाजी महाराजांच्या राजनीतीबद्दल बोलता येईल, शिवाजी महाराजांच्या शेतीच्या कामाबद्दल आपल्याला बोलता येईल, किल्ले बांधणी शास्त्राबद्दल आपल्याला बोलता येईल. असे अनेक विषय आपल्याला, विविध विषय आपल्याला सांगता येतील. पण शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य असं की जीवनामध्ये कितीही अपयश आलं तरी खचून न जाता पुन्हा पुन्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्याची लढाई लढलेली आहे आणि स्वराज्य जे आहे तर ते वाढवण्याचं काम शिवरायांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे पुरंदरच्या तहाच्या वेळेला तर अशी परिस्थिती निर्माण झालेली होती की संपूर्ण स्वराज्य परकीयांच्या घशात जाते की काय अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु अत्यंत कौशल्याने पुरंदरचा तह शिवरायांनी केला आणि औरंगजेबाला आग्र्याला भेटीला जायचं मान्य केलं आणि त्या भेटीमध्ये सुद्धा अत्यंत पराक्रम शिवाजी महाराजांनी गाजवला. जे प्रत्येक वेळेला आणि तिथून मुघलांच्या तावडीतून सुटून आल्यानंतर पुन्हा स्वराज्याची उभारणी केली. म्हणजे शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे की कितीही अपयश आलं तर ते अपयशाने आपण खचून जायचं नाही आणि पुन्हा पुन्हा आपलं स्वराज्याची बांधणी करायची, हे नेमकेपणाचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. शिवाजी महाराजांचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की आपल्या धाकट्या बंधूची किती काळजी शिवरायांनी घेतलेली आहे. तर ते आपल्याला 1674च्या दरम्यान शिवाजी महाराजांनी ज्यावेळेला स्वराज्याच्या राज्याभिषेकाच्या नंतर शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाची मोहीम हाती घेतली आणि दक्षिणेमध्ये असताना व्यंकोजी राजांना भेटायला बोलवलं, परंतु व्यंकोजी राजांनी थोडासा दगाफटका केला आणि शिवाजी महाराजांच्यावर ते चालून आले. शिवाजी महाराजांनी त्याचा अर्थातच पराभव केला, परंतु ते नैराश्यग्रस्त अवस्थेमध्ये तिथं राहिलेले होते आणि सगळं स्वराज्याची धुरा त्यांनी सोडून दिलेली होती.
दक्षिणेतली. आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचं पत्र व्यंकोजी राजांना लिहिलेलं आहे. तर ते पत्र ज्या ज्या वेळेला आपल्या मनामध्ये नैराश्याची भावना निर्माण होते तर त्या त्यावेळेला प्रत्येक लोकांनी ते पत्र वाचण्यासारखं ते पत्र आहे. शिवाजी महाराज त्या पत्रामध्ये असं म्हणतात की वडील मस्तकी असता चिंता कोणी गोष्टीची आहे, म्हणजे तुम्ही माझ्याकडनं शिकण्यासारखं भरपूर काही गोष्टी येतात. आम्ही स्वराज्य निर्माण कसं केलं तर ते तुम्ही जाणता, किती कष्ट त्यासाठी अहोरात्र कष्ट स्वराज्यासाठी वेचलेले आहेत ते तुम्हाला ते माहिती आहे. आणि एकदा आयुष्यामध्ये पराभव झाला तर एवढं नैराश्यग्रस्त होऊन तुम्ही राहिलेला आहात तर हे काही बरोबर नाही आहे की वेतन देऊन नोकरांना रिकाम्या हाताने ठेवणं, त्यांना कामाला कुठलंही काम न सांगणं हे काही बरोबर नाही आहे. उत्तरवयी वैराग्य कराल तेवढे थोडे, तुम्ही म्हातारपणी जेवढं वैराग्य करायचं असेल तर तेवढं वैराग्य करा. तर शिवाजी महाराजांनी अशा प्रकारची आपल्या बंधूची समजूत, म्हणजे तरी विश्वासघात केलेला असताना सुद्धा बंधूची समजूत शिवाजी महाराजांनी काढण्याची कितीतरी मनाचा मोठेपणा, उदारपणा शिवाजी महाराजांनी दाखवलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे शिवाजी महाराजांची ही गुणवैशिष्ट्य आपल्याला सांगता येतील. शिवाजी महाराजांनी आरमार निर्माण केलं, म्हणजे शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थाने भारतीय आरमाराचा संस्थापक असं आपल्याला जे आपण आत्ता आजच्या काळात म्हणतो तर ते खऱ्या अर्थाने यथायोग्य होईल असं आपल्याला सांगता येतं. म्हणजे पूर्वापार चालत असलेली पांड्य, चोळ या राजांच्या काळामध्ये जी नाविक परंपरा होती तर ती कुठंतरी लोप पावत चाललेली होती, अस्तंगत व्हायला लागली होती. शिवाजी महाराजांनी परकीय सत्तेंना शह बसवण्यासाठी आरमाराची निर्मिती केली आणि मोठमोठी अशा प्रकारची जहाजांची बांधणी त्यांनी केलेली होती. आणि एवढंच नाही तर आरमार निर्मितीबरोबर सागरामध्ये किल्ल्यांची निर्मिती कशी होईल, सागरी आरमाराच्या संरक्षणासाठी किल्ल्यांची एक शृंखला त्यांनी कोकणामध्ये निर्माण केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे अगदी मुंबईपासून जर बघितलं आपण तर ते दक्षिण कोकणापर्यंत अशा प्रकारची किल्ल्यांची बांधणी, सिंधुदुर्गचा किल्ला आहे, त्याच्यानंतर विजयदुर्गचा किल्ला आहे, असे जंजिरा किल्ला घेण्याचा शिवाजी महाराजांनी आटोकाट प्रयत्न केलेला होता. त्यानंतर मुंबईच्या जवळ दोन किल्ले शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये होते. असे अनेक गड किल्ल्यांचं निर्माण करण्याचं काम साखळी पद्धतीनं निर्माण करण्याचं काम शिवरायांनी केलेलं होतं. आणि आरमाराच्या निर्मितीमुळं परकीय सत्तेंना शह बसले होतं. म्हणजे इंग्रज, फ्रेंच, डच या ज्या सत्ता तत्कालीन सत्ता होत्या तर शिवरायांच्या या आरमाराला त्या वचकून होत्या आणि शिवरायांच्या आरमारामुळं आपलं पारतंत्र्य खूप लांबणीवर गेलं असं म्हणलं तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. इतकं म्हणजे युद्धकौशल्य किंवा इतकं ज्ञान शिवाजी महाराजांना होतं. म्हणजे आणखीन शिवाजी महाराजांचे अनेक गुणवैशिष्ट्य किंवा पैलू आपल्याला त्यांच्या आयुष्यातले सांगता येतील. शिवाजी महाराजांना राजाराम महाराजांच्या जन्माच्या वेळेला कोणीतरी असं सांगितलं की राजारामांचा जन्म हा पालथा झालेला आहे आणि तो काय जे आहे तर तो काहीतरी त्रासदायक होणार आहे असं कोणीतरी त्यांना सांगितलं. आणि त्यावेळेला शिवाजी महाराज असं म्हणाले की हा नुसता पालथा जन्माला नाही आहे तर मोगल बादशाही पालथी घालणारा असा हा सम्राट जन्माला आलेला आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे इतकं म्हणजे त्यांच्याकडं कौशल्याची भावना किंवा ह्या गोष्टी त्यांच्याकडं शिवाजी महाराजांच्याकडं होत्या हे आपल्याला सांगता येईल. दक्षिणेमध्ये असताना शिवाजी महाराजांनी जिंजीचा किल्ला घेतला. म्हणजे किती भविष्यवेधी तत्व शिवरायांच्याकडं होतं हे आपल्याला सांगता येईल. म्हणजे जिंजीचा किल्ला घेत असताना जर स्वराज्यावर आज ना उद्या औरंगजेब बादशाह स्वराज्यावर चालून येणार आणि स्वराज्य जर संकटात आलं तर दूरवर जिंजीला आपलं राज्य आपल्याला तिथं जाऊन आपल्याला राज्य राखता येईल, लढता येईल याचा विचार शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हयातीमध्ये केलेला होता. आणि त्यामुळं जिंजीचा किल्ला घेतलेला होता. अत्यंत बळकट आणि जिंकायला अतिशय दुर्गम अशा प्रकारचा किल्ला शिवाजी महाराजांनी तो किल्ला ताब्यात घेतला आणि तिथंपर्यंत तंजावरपर्यंत शिवाजी महाराजांनी राज्यनिर्मितीचं काम केलेलं होतं. जे किल्ल्यांची बांधणी करत असताना ते किल्ले कसे असावेत, किती दुर्गम असावेत, किती दुर्घट असावेत, किल्ल्यावर कुठले कुठली यंत्रणा असली पाहिजे, किल्ल्यावर कारखानदारी असली पाहिजे, ती त्याचं क्षेत्र कुठलं असलं पाहिजे, इतक्या बारीक सारीक गोष्टींची नोंद शिवाजी महाराजांनी घेतलेली होती. आणि त्यामुळं औरंगजेब बादशहा ज्यावेळेला स्वराज्यावर चालून आला आणि शिवाजी महाराजांचं राज्य बुडवण्याचा आटोकाट प्रयत्न केला तर तो मरतानासुद्धा 1707ला औरंगजेब बादशाचा मृत्यू झाला तर तो मरतानासुद्धा असं म्हणत होता, ओ शिवा मुझे सताता है. म्हणजे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळपास 27 वर्ष औरंगजेब बादशाह जिवंत राहिला आणि 1682ला तो महाराष्ट्रामध्ये आलेला होता. शेवटी त्याची कबरच महाराष्ट्रामध्ये खांदली गेली. म्हणजे एवढं शिवाजी महाराजांना तो घाबरायचा आणि एवढं शिवाजी महाराजांचे जे राज्य निर्माण केलेलं होतं तर ते बुडवणं इतकं सहजासहजी सहज साध्य होणारं किंवा सोपं होतं असं आपल्याला म्हणता येणार नाही. म्हणजे शिवाजी महाराजांनी जी माणसं निर्माण केली तर ती त्यांच्यामधले गुण हेरून त्या माणसांना निर्माण केलेलं होतं. प्रसंगी परधर्मात गेलेल्या माणसांना बजाजी निंबाळकर असतील किंवा नेताजी पालकर असतील या लोकांना पुन्हा स्वधर्मात घेण्याचं त्यांनी काम केलेलं होतं. म्हणजे असे असंख्य लोक आपल्याला सांगता येतील की कोरडे नावाचे दोन वकील आग्र्याहून सुटका होत असताना शिवाजी महाराजांचे वकील त्यांच्या ताब्यात सापडले औरंगजेबाच्या. त्यांना अतोनात छळलं शिवाजी महाराजांच्या पश्चात या औरंगजेबानी, त्यांना दररोज फटके दिले, परंतु शिवाजी महाराज कुठं गेले हे शेवटपर्यंत त्या लोकांनी सांगितलं नाही. आणि ज्या वेळेला त्यांना सोडलं औरंगजेबानी तर महाराष्ट्रात आल्यानंतर त्यांचा योग्य अशा प्रकारचा सत्कार शिवाजी महाराजांनी केलेला होता. म्हणजे जीवाला जीव देणारा अशा प्रकारचा हा राजा होता. म्हणजे वेळेला काय आहे की शिवाजी महाराजांच्या फक्त लढाया केलेल्या दिसतात किंवा अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ते खानाचा वध असेल तर ह्या गोष्टी आपल्याला दिसतात. परंतु शिवाजी महाराजांनी लगोलग किती चपळाईनी, म्हणजे शाहिस्ते खानाचा वध आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रतापगडाच्या पायथ्याशी शाहिस्ते खानाला शिवाजी महाराजांनी मारलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे किती शाहिस्तेखानांनी योजना केलेली होती. त्यांनी तुळजाभवानीचं मंदिर उद्ध्वस्त केलं, पंढरपूरला नंगानाच केला, असंख्य गोष्टी शाहिस्तेखानांनी केल्या. आणि एवढं केल्यानंतर शिवाजी महाराज या देवतांच्या रक्षणासाठी तरी किमान बाहेर पडतील आणि प्रतापगड सोडतील असं वाटलेलं होतं खानाला. परंतु शिवाजी महाराजांना माहीत होतं की आपल्याला मैदानी मुलखामध्ये आपला टिकाव लागणार नाही. खानाला जर खेचून आणायचं असेल आणि इथंच जर लढाई झाली तरच आपला निभाव लागणार आहे, हे शिवाजी महाराजांना माहीत होतं. आणि म्हणून अनेक महत्प्रयासांनी शिवाजी महाराजांनी या खानाची इत्यंभूत माहिती काढली आणि खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी आणलं आणि खानाचा वध केला. आपल्याला ही सगळी गोष्ट माहिती आहे. परंतु खानाच्या मृत्यूनंतर, अफजल खानाच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांनी इतकी चपळाई केली की त्याचे जे कोकणामध्ये असलेली जी 3 जहाजं होती तर त्या 3 जहाजांवर हल्ला करून शिवाजी महाराजांनी ती जहाजं जी आहेत तर ती ताब्यात घेतली आणि त्यातला मुद्देमाल हस्तगत केला आणि तो स्वराज्याच्या कामी आणला. पन्हाळगडावर आक्रमण केलं, पन्हाळगड जिंकला. म्हणजे लगोलग त्यांनी इतका मोठा मुलूक जिंकला शिवाजी महाराजांनी. मिरजेपासून तर इकडं कोकणापर्यंतचा बराचसा मोठा भाग आदिलशाही मुलूक शिवाजी महाराजांनी काबीज केला आणि तो आपल्या स्वराज्याच्या आधिपत्याखाली शिवाजी महाराजांनी आणला. म्हणजे नुसतं अफजल खानाला मारलं इथंपर्यंतची गोष्ट सांगून आपण मोकळे होतो आणि आपल्याला माहीत होतं त्या ठिकाणी की शिवाजी महाराजांनी काय पराक्रम केला. परंतु त्याच्यानंतर पराक्रमानंतरचा पराक्रम शिवाजी महाराजांनी काय केला, किती चपळाई केली आणि किती चपळाईने हा मुलूक आपल्या ताब्यात आणला, तर हे बऱ्याचदा आपण विसरून जातो. तर त्यामुळं शिवाजी महाराजांची ह्या ज्या गोष्टी येतात तर त्या आपणाला इतरांच्या नजरेपुढं आणाव्या लागतील आणि शिवाजी महाराजांचा हा पराक्रम मुलांच्या पुढं आपल्याला सांगावा लागेल की शिवाजी महाराजांचं धक्कातंत्र असं प्रचंड मोठं होतं की ज्या वेळेला शाहिस्तेखान पुण्यामध्ये येऊन बसलेला होता तर शाहिस्तेखानाचं सैन्य वेढा एवढा मोठा होता की शाहिस्तेखानाला स्वप्नातसुद्धा वाटलं नाही की शिवाजी महाराज तिथे येतील आणि आपल्यावर आक्रमण करतील. नेमक्या याच गोष्टीचा शिवाजी राजांनी फायदा घेतला आणि बारीक सारीक गोष्टींची इत्यंभूत माहिती काढून शाहिस्तेखानावर आक्रमण केलं, त्या वाड्यावर आक्रमण केलं. त्याची माहिती लाल महालाची माहिती शिवाजी महाराजांना होतीच आणि त्यामुळं आक्रमण यशस्वी करून ते तिथनं सही सलामत सुटलेसुद्धा. आणि इतकी भीती त्या शाहिस्तेखानाच्या मनामध्ये बसली की शिवाजी महाराज कुठून येतील आणि आपल्यावर आक्रमण करतील आणि आपण जिवंत वाचू की नाही, इतकी भीती त्याच्या मनामध्ये, दहशत शिवाजी महाराजांनी निर्माण केली. म्हणजे आजच्या काळामध्ये आपण जे स्ट्राईक हा शब्द वापरतो किंवा एअर स्ट्राईक शब्द वापरतो तर त्याचे निर्मातेसुद्धा शिवाजी महाराज आहेत. आणि त्यामुळं शिवाजी महाराजांच्या कार्याचा अभ्यास किंवा त्यांच्या कामाचा अभ्यास आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर इतर देशांच्यामध्ये सुद्धा केला जातो आहे. व्हिएतनामसारख्या देशांनी शिवाजी महाराजांची युद्धनीती जी आहे तर ती शिकली आणि अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला पराभूत केलं. तर हे सगळं जे आहे तर ते शिवाजी महाराजांचं जे अगणित अशा प्रकारचे जे पराक्रमाचे पैलू आहेत तर ते आपल्याला लोकांच्या पुढं मांडावे लागतील. आणि शिवाजी महाराजांचं आणखीन वैशिष्ट्य, आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर किंवा मुघलांच्या ताब्यातनं सुटका झाल्यानंतर शिवाजी महाराज स्वस्थ बसले नाहीत. गेलेले किल्ले पुन्हा शिवाजी महाराजांनी पुन्हा परत मिळवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर अचानक हल्ला करून पेडगावसारखा नगर जिल्ह्यातला जो किल्ला आहे तर तो उत्कृष्ट अशा प्रकारच्या युद्धनीतीचा एक नमुना म्हणून आपल्याला सांगावं लागेल. त्या पेडगावच्या किल्लेदाराला त्यांनी बाहेर यायला भाग पाडलं आणि किल्ला हस्तगत केला आणि तिथला मोठ्या प्रमाणातला खजिना जो आहे, जो मोगलांना द्यावा लागलेला होता, तो सगळा खजिना शिवाजी महाराजांनी परत मिळवला. म्हणजे किती युद्धनीती असावी आणि ती कशी असावी, त्याला कसं नादीला लावलं शिवाजी महाराजांनी, तर ते उत्कृष्ट नमुना म्हणून पेडगावच्या किल्लेदाराचं उदाहरण आपल्याला सांगता येतील. आणि म्हणून पेडगावचे शहाणे ही म्हण जी प्रचलित पडली तर त्या पेडगावच्या किल्ल्यावरून प्रसिद्ध पडलेली आपल्याला दिसून येते. तर अशा असंख्य पैलू शिवाजी महाराजांचे आपल्याला सांगता येतील. धन्यवाद.